कुसूर सावरगाव जिल्हा परिषद गटामध्ये सर्व माध्यमिक जिल्हा परिषद आणि अंगणवाडी शाळांमध्ये सर्व विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचं वाटप करण्यात आलं. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि कुलस्वामी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे उपाध्यक्ष संतोषदादा माणिक ज्ञानेश्वर चव्हाण यांच्या वतीनं कुसूर सावरगाव जिल्हा परिषद गटामध्ये सर्व माध्यमिक जिल्हा परिषद आणि अंगणवाडी शाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचं वाटप करण्यात आलं. यामध्ये श्री ज्ञानेश्वर विद्यालय सावरगाव, जिल्हा परिषद शाळा सावरगाव, गाढवेवाडी, खिलारवाडी, काचळवाडी, पाबळवाडी त्याचप्रमाणे कुसूर सावरगाव जिल्हा परिषद गटांमधील सर्व शाळांमध्ये सर्व विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचं वाटप करण्यात आले. स्कूल बॅग मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती वेगळाच आनंद पाहायला मिळाला. तो आनंद पाहून श्री संतोषदादा चव्हाण यांनी समाधान व्यक्त केलं. याप्रसंगी रंगदास स्वामी शिक्षण मंडळाचे संचालक आणि तंटामुक्तीचे अध्यक्ष महादेव बाळसराफ, लोकनियुक्त सरपंच दीपक बाळासाहेब पोलीस पाटील, रुपेश जाधव, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे तज्ज्ञ संचालक वैभव कोरडे, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन अरुण क्षीरसागर, संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य निलेश चव्हाण, वडसगावचे सरपंच सुनील चव्हाण, जयमल्हार प्रतिष्ठानचे अध्यक्ष लक्ष्मण जाधव, विठ्ठलवाडीचे माजी सरपंच गणेश चव्हाण, दत्ता चव्हाण, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका चव्हाण मॅडम, माजी सरपंच माऊली काचळे, व्हाईस चेअरमन रमेश हिंगे, वडगाव सहानीचे माजी उपसरपंच खंडेराव शिंदे, विजय ढमढेरे, ग्रामपंचायत सदस्य आशिष हिंगे, उमेश जाधव, निवृत्ती मनसुख, भास्कर कोरडे, ऋषिकेश गाढवे, प्रमोद फुलवर असे अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होती. सदर कार्यक्रमाचं प्रास्ताविक तंटामुक्तीचे अध्यक्ष महादेव बाळसराफ यांनी केलं, तर सूत्रसंचालन गवारी सर यांनी केलं. उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार सावरगावचे लोकनियुक्त सरपंच दीपक बाळसराफ यांनी मानले.
आनंदानं विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हसू म्हटलं तर वावं होणार नाही, कारण त्यांना एकसारखे सर्वांना बॅग मिळणार आहे आणि त्याचं दातृत्व आपल्या कुलस्वामीचे उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आमचे स्नेही संतोषदादा चव्हाण यांच्यातर्फे होणार आहे. त्यानिमित्तानं अध्यक्ष म्हणून ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे निलेशजी चव्हाण, रुपेशजी पाटील, त्याचप्रमाणे अरुण भाऊसाहेब चेअरमन, आशिष हिंगे, निवृत्तीबा मनसुख अशी बरीचशी मंडळी वडसकर या ठिकाणी उपस्थित आहेत. लेट का होईना पण थेट खंडू शिंदे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं या ठिकाणी आपण स्वागत करूया.
दादा, तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहे, कारण बऱ्याच ठिकाणी देवधर्माला गाड्या पाठवल्या जातात, परंतु ज्या मुलांकडे दुर्लक्षित असतं त्याकडे तुम्ही आज लक्ष केंद्रित केलेलं आहे. प्राथमिक शाळा धालेवाडी गटामध्ये जेवढ्या आहेत त्या त्या मुलांना, त्याचप्रमाणे माध्यमिक विद्यालयातील सर्व मुलांना ज्यावेळी चिंचोलीमध्ये वाटप करण्यात आलं त्यावेळी मी अरुण शेठ काशीद यांना सहज फोन केला, म्हटलं आमच्याकडे पण लक्ष असू द्या. म्हणले नाही, तुमचं गाव सुद्धा लिस्टमध्ये आहे. म्हणजे एवढं दातृत्व तुम्ही मंडळी करत आहात आणि मुलांना एक प्रकारे चांगला आनंद मिळणार आहे यातून, कारण यामध्ये आमच्या ज्ञानेश्वर विद्यालयामध्ये जास्त करून आदिवासी मुलं जास्त येतात आणि त्या आदिवासी मुलांना तुम्ही चांगल्या प्रकारे या ठिकाणी बॅगा देणार आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य हास्य पाहणार आहेत. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. मी सर्व आमच्या संस्थेच्या वतीनं, ज्ञानेश्वर विद्यालयाच्या वतीनं आपणा सर्वांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि याच ठिकाणी प्रास्ताविक संपवतो.
व्यासपीठ, आता पाऊस येतोय म्हणून सगळ्यांची नावं दीपक भाऊ घेत नाही. पाटील निलेश भाऊंनी जे आपल्याला सांगितलंय त्याच्यामुळे बाकीचं काही सांगायचं उरलं नाही. माधुशेठ बरोबर ना, खंडूशेठ? पण एकच सांगतो, आजचा हा उपक्रम एका घटनेतून पुढे आलाय. लहानपणी आम्हाला बॅगी मिळायच्या नाही. एक बॅग कमीत कमी चार वर्ष वापरायला लागायची, फाटली तरी शिवायची. वह्या गेल्या वर्षीची पुस्तकांची पानं फाडून त्या टाचून पुस्तकं पुढच्या आपल्या घरातील नातेवाईकाची कुणाची तरी यायची. पेन पेन्सिल ही तर दुरापास्त गोष्ट. दुरापास्त म्हणजे तीच पेन्सिल फार एवढी हातात मावेल नाही तोपर्यंत ती वापरायची. सगळ्यांनीच स्टेजवर बसलेल्या मला तर वाटतं सगळ्यांचीच ही परिस्थिती होती. मुंबईला जाणारे लोक कमी होती. मुंबईवरून येणारा माणूस म्हणजे त्याची वाट त्या गाडीचे जिथे उतरणार तिथे लोक बघत असायची, तो काहीतरी आणेल म्हणून ह्या आशेने. लहानपणी ह्या सगळ्या गोष्टी कमी भेटल्या आणि मोठेपणी त्याच गोष्टींचा व्यापार करायची संधी भेटली. आमचं स्टेशनरीचं दुकान होतं. ज्या ज्या गोष्टी मला खरंच नाही भेटल्या ना त्यांचा खूप मोठा असा होलसेलमध्ये व्यापार केला. त्याच्यातून एक कल्पना निर्माण झाली. गेल्या वर्षी आमच्या जाधव साहेबांनी एक कल्पना मांडली की आपण जी पहिली पाच मुलं येतात प्रत्येक शाळेत त्यांना बॅगी देऊ. सगळे वाटत होतो बॅगी, प्रत्येकाच्या घरात जाऊन देत होतो. चुकून आमच्या वडदच्या कुलस्वामी शाळेमध्ये आम्ही तो कार्यक्रम घेतला. झाला असं माऊली शेठ की त्या पाच बॅगी आम्ही दिल्या विद्यार्थ्यांना आणि बाकी विद्यार्थी बघत राहिले. ते मनाला कुठेतरी टोचलं.
पहिला, दुसरा, पाचवा येणं किंवा शेवटचा येणं हे आयुष्यातलं अचिव्हमेंट नाही आहे. तर चांगला नागरिक बनणं, आपल्या आईवडिलांसाठी, समाजासाठी काहीतरी चांगलं करणं ही जीवनाची अचीव अचिव्हमेंट आहे हे माझ्या दृष्टीने. त्याच्यामुळे गेल्या वर्षी निर्णय घेतला आणि आमच्या कोर कमिटीच्या सगळ्या सदस्यांनी सांगितलं की दादा आपल्याला सर्वांना देता येईल, भले दोन रुपयाची वस्तू देऊ पण सर्वांना देता येईल असं आपण देऊ. पण म्हटलं नाही, आपल्याला बॅगच द्यायची. मग आपला एक मराठी उद्योजक आहे पवार, आमच्या बँकेचा संच हेच आहे, तो सभासदच आहे, त्याने ना नफा ना तोटावर आपल्याला बॅग बनवून दिली. मला तर वाटतं साडेतीनशे पावणे चारशे रुपयाच्या स्वरूपात ही बॅग आहे. पैशाचं महत्त्व नाही, पण ती बॅग ही प्रत्येकाला भेटल्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर जो आनंद निर्माण झाला आहे तो माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. आपण पैसे कमवतो, त्या पैशातला एक छोटासा हिस्सा समाजासाठी वापरावा, हाच ह्या हेतू आहे, हाच ह्या सगळ्या गोष्टींमागे हेतू आहे. तर जास्त काही बोलत नाही. तुम्ही मोठे झाल्यावर, स्थिर स्थावर झाल्यावर आपल्यासारखेच दुसरे जे गरजवंत आहेत अशी अशांची अशांची गरज पूर्ण करा, त्यांना सामावून घ्या, सांभाळून घ्या. हेच ह्या दृष्टीने आजच्या कार्यक्रमाच्या आपल्याला सांगतो. आपल्या आईवडिलांचं आणि शिक्षकांचं मनापासून ऐका, जेणेकरून आपल्याला आयुष्यात परत कसली कमतरता पडणार नाही. शिक्षक असतील, आईवडील असतील, आपल्या उणिवांवर बोट ठेवून आपल्याला काही वेळेस ओरडतात, मारतात, पण ते आपल्या चांगल्यासाठी असतं. त्याच्यामुळे त्यांना त्या गोष्टीचा राग न मानता त्या गोष्टीतून काहीतरी शिका आणि आपण मोठे व्हा. आपल्या सावरगावची शाळा खरंच आत्तापर्यंतच्या शाळेमधली चिंचोली आणि सावरगाव आणि येणेरे तीन शाळा खूप चांगल्या वाटल्या सर, एकदम म्हणजे शिस्तबद्ध. आता आपली विद्यालय ही विद्यालयाची इमारत बहुतेक याच्यामध्ये जाते. बघू पाटील आपण काय करता येईल. माझ्या दृष्टीने तालुक्याचे विद्यमान विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून काय याच्यातून आपल्याला चांगलं साध वाईटातून चांगलं घडतं हा माझा विश्वास आहे. एवढ्या लोकसभामधून लोकसभामधून सहभागामधून जी उभी राहिलेली इमारत आहे, खूप सुंदर इमारत आहे. मला वाटतं वर्ष दोन वर्ष पण झाली नसती. ही तुटते याचं दुःख वाटतंय, पण त्याच्यातून आपल्याला अधिक सुसज्ज इमारत भेटेल ही आशासुद्धा वाटते. तर अशा ह्या सावरगावच्या शाळेमध्ये उपस्थित सर्वांनीच आपला अमूल्य असा वेळ दिला, सर्वांचे धन्यवाद. आणि तुम्हाला अर्धा तास तुमच्या शिक्षणाचा वाया घालून आमच्या ह्या कार्यक्रमासाठी द्यावा लागला, याच्यासाठी खेद व्यक्त करतो. रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
श्री ज्ञानेश्वर विद्यालय सावरगाव आणि या सावरगावच्या शाळेमध्ये आपल्या सर्वांचे लाडके आणि एक प्रसिद्ध गाडा मालक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि कुलस्वामी पतसंस्थेचे उपाध्यक्ष माननीय संतोषदादा माणिक ज्ञानेश्वर चव्हाण यांनी यांच्या माध्यमातून या आपल्या माध्यमिक शाळेसाठी एक शाळेचं दप्तर त्यांनी या ठिकाणी सर्व मुलांसाठी भेट दिलेलं आहे. मी दादांचं आमच्या सर्व या विद्यालयाचे मुख्याध्यापक व शिक्षक तसेच हे स संस्थेचे सर्व संचालक आणि समस्त ग्रामस्थ सावरगाव, वडगाव, निमदरी या पिंपळगाव या सर्व पंचक्रोशीच्या वतीने दादांचे मनापासून आभार मानतो. कारण दादा या शाळेत नुसती सावरगाव पंचक्रोशी नव्हे तर वडगाव, निमदरी, पिंपळगाव, वडगाव सहानी या ठिकाणावरून सर्व मुलं या ठिकाणी शिक्षणासाठी येत असतात आणि या शिक्षकां या मुलांना आपल्या माध्यमातून जे दप्तर वाटप होणार आहे याच्यातून नक्कीच खूप आनंद होत आहे. शुभमनी सांगितलं, माणूस किती मोठा असला तरी त्याची देण्याची दानत लागती आणि संतोषदादांमध्ये कर्तृत्व, नात नेतृत्व आणि दातृत्व हे गुण असल्यामुळं त्यांनी आज आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या दृष्टीने आज सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी आज दप्तर वाटपाचा आपल्या सर्व जिल्हा परिषद गटात कार्यक्रम ठेवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि सर्व शाळांना त्यांनी दप्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते देणार आहेत. कारण आणि या कार्यक्रमासाठी विविध गावचे सरपंच, विविध गावचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचीच नावं घेणं, कारण दादांनी सुद्धा अगदी दोनच मिनिटात त्यांचं भाषण संपवलं. सर्व मुलं आज पावसात या ठिकाणी शांतपणे बसलेली आहेत. या विद्यार्थ्यांचं सुद्धा मनापासून आमच्या सर्व व्यासपीठाच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि आपल्या शाळेच्या वतीने, पंचक्रोशीच्या वतीने, सर्व ग्रामस्थांच्या वतीने, शिक्षक वृंदांच्या वतीने पुन्हा एकदा दादा आपले मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपल्याला पुढील भावी वाटचालीस तुमचं तुमचं आयुष्य निरोगी, निरंतर आणि दीर्घायुष्य तुम्हाला लाभो आणि तुमच्या मनात ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या सर्व पूर्ण हो ह्याच आमच्या सर्वांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.